सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. राजेशाही ट्रेडिंग या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आज या ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचे पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता आपण आजच्या या मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. आवाज येतोय सर्वांना? नमस्कार मोरे सर, कसे आहात? आवाज येतोय का सर? चला ठीक आहे, सुरुवात करूया आजच्या या हिस्टॉरिकल डेटापासून. सकाळी आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहिलं की पहिलं तुम्हाला या ट्रेंड लाईन दाखवतो जे आपण लाईव्ह मार्केटमध्ये ड्रॉ केलेले आहे. या ट्रेंड लाईन आपण सकाळी ड्रॉ केल्या लाईव्ह मार्केटमध्ये की तेव्हाच आपल्याला समजलं होतं 9:19 आसपास की निफ्टीचा आजचा प्रोबेबल टॉप आणि बॉटम जो काय असणार आहे, म्हणजे एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप, 24,210 हा एक्स्ट्रीम बॉटम असेल आणि 24,366 हा एक्स्ट्रीम टॉप असेल. हा सेफेस्ट बॉटम, हा सेफेस्ट टॉप, आणि त्यामध्ये हा बॉटम रिस्की आणि हा टॉप कसा होता, हा रिस्की टॉप. बस, हा सेफ बॉटम, हा risky bottom, extension of support, extension of support हा इथून हा रिस्की, त्यानंतर हा सेफ टॉप होता आणि हा रिस्की टॉप. ठीक आहे, पुढे पाहूयात आपण या हिस्टॉरिकल डेटामध्ये की आपणाला ऑप्शन चेनवर हे मार्केट किती वाजता कशा पद्धतीनं दिसत होतं. 9:15 हा डेटा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स 24,300 या एकाच स्ट्राईक प्राइसवर.
स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहेत का? Resistance weak towards top, support strong. मग अशा वेळेस मार्केटची रेंज एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राइसवर WTT आहे त्याच्या अलीकडचं डायव्हर्जन, त्याच्या अलीकडील डायव्हर्जन म्हणजेच 24,400 इथपर्यंत ही रेंज असेल. चला पुढे पाहूयात. आता हा रेजिस्टन्स 24,400 वर WTT आहे. बघा इथे 75%, इथे 78%. 9:17 resistance strong, support strong, resistance strong. More sir, या ट्रेंड लाईन आपण जनरली 9:20 आसपास म्हणजे 9:30च्या अगोदर आपण या ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या पाहिजेत. 9:30 पर्यंत आपल्याला मार्केटची दिवसभरातील रेंज समजून जाते. ठीक आहे, आज तुम्ही नव्हता या म्हणजे हा व्हिडिओ झाल्यानंतर, ही स्ट्रीमिंग संपल्यानंतर आजच्या सकाळचा लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्ही जरूर पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना म्हणजे लाईव्ह मार्केटमध्ये आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना आपली सायकोलॉजी काय असते, कोणत्या पद्धतीने आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करतो, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती होतील. ठीक आहे, चला स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहेत 9:17. मग स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एकाच स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केटची range extension of support -1 पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स +1 पर्यंत, म्हणजे 24,250चं डायव्हर्जन इथून 24,350च्या डायव्हर्जन पर्यंत, म्हणजे याची रेंज 24,210 पासून 24,366 पर्यंत ही मार्केटची एकंदरीत रेंज असते. एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप माहित आहे तुम्हाला की दिवसभर मार्केट या रेंजमध्ये असणार आहे. मग तुम्ही सेफ ट्रेडर असाल तर एक्स्ट्रीम बॉटमची वाट पहा 24,210ची. जर तुम्ही अग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर मग तुम्ही एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून या ठिकाणी एंट्री घेऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला म्हणजे जेव्हा स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला असतं, ठीक आहे, या ठिकाणी जर आपण कॉल ऑप्शन बाय केला इथे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला, जर मार्केट आपल्या अपोज मध्ये गेलं तर जाऊन जाऊन कुठंपर्यंत अपोज मध्ये जाणार आहे, 24,210 इथपर्यंत जाणार आहे ना. एक डायव्हर्जन, फक्त एक डायव्हर्जन मार्केट आपल्या अपोज मध्ये जाणार आहे. जर तुम्ही अग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला म्हणजे इथं तुम्ही एंट्री करून हे तुमचं पहिलं टार्गेट असेल, डेफिनेटली तुम्ही या टार्गेटला इथं बाहेर पडलं पाहिजे. जर दुर्दैवानं एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून मार्केट खालच्या डायव्हर्जनला आलं तर येऊन येऊन कुठे येणार आहे भैया? 24,210 याच्या खाली नाही. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एकाच स्ट्राईक प्राइसला असतात तेव्हा मार्केट एक एक्स्ट्रा एक डायव्हर्जन त्याच्या अपोज मध्ये जातं, म्हणजे EOS -1च्या खाली येतं. माहिती आहे तुम्हाला, इथे एका समजा तुम्ही एक लॉटनं इथं ट्रेडिंग करणार, तुम्ही ट्रेडर आहात एक लॉटनं, ठीक आहे. या ठिकाणी तुम्ही इथं कॉल ऑप्शन बाय केला, इथं कॉल ऑप्शन बाय केल्यानंतर जर मार्केट आपल्या अपोज मध्ये गेलं तर कुठंपर्यंत जाईल? आपल्या अपोज मध्ये 24,210 इथंपर्यंत, म्हणजे एक डायव्हर्जन जाईल, ठीक आहे. इथं एक लॉटनं तुम्ही बाय केलात, इथं 4x, 8x, 10x, 12x averaging करा, ऑटोमॅटिक पोझिशन आपल्या कॉस्टवर येते, ऑटोमॅटिक पोझिशन आपल्या कॉस्टवर येते. लॉस बुक करण्याचं काहीच कारण नाही, लॉस बुक करण्याचं काहीच कारण नाही. 24,210ला या ठिकाणी आपण ॲव्हरेजिंग केली. सपोज आज तर ॲव्हरेजिंग करण्याची वेळ काही आली नाही, भविष्यामध्ये लक्षात ठेवा हे पोस्ट मार्केट अनालिसिस फक्त आजच्या या दिवसापुरतं मर्यादित नाही. असे सिनारिओज मार्केटमध्ये भरपूर वेळेस रिपीट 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 होत असतात आणि जेव्हा हे सिनारिओ रिपीट होतात तेव्हा आपल्याला आपल्या ट्रेडिंगमध्ये याचा धुवाधार फायदा करून घेता येतो, ठीक आहे. समजा या ठिकाणी तुम्ही एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला एक कॉल ऑप्शन तुम्ही इथं बाय केलात, एक लॉट तुम्ही बाय केलात, मार्केट अपोज मध्ये जाऊन जाऊन एक डायव्हर्जन जाणार आहे, म्हणजे 24,210. इथं 4x averaging करणे, 10x averaging करणे, याच्या पलीकडे जाणार आहे का मार्केट? नाही जाणार. कधी जाईल? जर रजिस्टर किंवा सपोर्ट WTB झाला तरच ते आपल्या अपोज मध्ये जाईल, ठीक आहे. ते आपल्या अपोज मध्ये जाऊन जाऊन किती जाणार आहे? आता ते डिपेंड करते की तो रेजिस्टन्स किंवा सपोर्ट कोणत्या स्ट्राईक प्राइसवर WTB झालेला आहे, त्या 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 सिच्युएशनवर ते डिपेंड करत असतं. परंतु जनरली आपण जो कॅल्क्युलेटेड स्टॉप लॉस लावतो 24,210, त्याच्या खालची स्ट्राईक प्राइस कोणती? 24,200 हा राऊंड फिगर नंबर आहे, ठीक आहे. याच्या खालचा जे कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू येते किती? 24,199. बस सिंपल स्टॉप लॉस लावून सोडू, सिंपल आणि साधारण. तर जनरली आपल्याला 9 वाजून 17 मिनिटाला ही मार्केटची रेंज समजली होती की प्रोबॅबल टॉप आणि प्रोबॅबल बॉटम आणि एक्स्ट्रीम एंट्री कुठं करायची, या सर्व गोष्टी आपल्याला सकाळी माहीत झाल्या होत्या ऑप्शन चेन. आता बघा, स्ट्रॉंग सपोर्ट स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला. आता निफ्टीनं त्याचं कर्म सुद्धा पूर्ण केलं. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंत तर कर्म त्यांनी पूर्ण केलेलं आहे. ऑलरेडी UR plus 1च्या वर मार्केट होतं. UR ही कॅन्डल पहा, ही कॅन्डल, ही पहिली कॅन्डल URच्या वर होती कॅन्डल, ठीक आहे. UR plus 1 ला नाही गेलेलं आहे. URच्या ऑलरेडी या ठिकाणी पहिल्या कॅन्डलने हे UR ला इथे हिट केलेलं आहे, दुसऱ्या कॅन्डलने हिट केलेलं, 1 2 3 4 5. मग तिथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथे किती टाइम हिट केलेला आहे? 1 2 3. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला किती टाइम हिट केलेला आहे? 1 2 3 4 5 6. 9:21 स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला. जेव्हा मार्केट फर्स्ट टाइम सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला हिट करतं तेव्हा सेफ, जेव्हा ते सेकंड सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला हिट करतं तेव्हा ते स्लाइट रिस्की, जेव्हा ते तिसऱ्यांदा सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला हिट करतं तेव्हा स्लाइट रिस्कीपेक्षा रिस्की, आणि जेव्हा चौथ्यांदा हिट करतं म्हणजे नंबर ऑफ हिटिंग्स जेवढ्या जास्त वाढत जातील तेवढं तो सपोर्ट किंवा रेजिस्टन्स ब्रेक होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी असते, जास्त शक्यता असते. 9:26 मूड माहोल कसा आहे? स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला आपण ऑलमोस्ट सकाळी 10 वाजेपर्यंत लाईव्ह होतो. ऑलमोस्ट आपण 10 वाजेपर्यंत सकाळी लाईव्ह होतो. आपण या ठिकाणी 10:15चा टाइम टाकूया आणि याला फिल्टर करूयात. 10:15 वाजता ऑप्शन चेनवर आपणाला हे मार्केट कसं दिसत होतं ते पाहूया. बघा, 10:15 स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसवर, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसवर. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जो रेजिस्टन्स WTT होता मार्केट ओपन झाल्यानंतर तोच रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. म्हणजे रेजिस्टन्स WTT असताना स्ट्रॉंग होणं म्हणजे आणखीन बेरिश प्रेशर क्रिएट करणार, डेफिनेटली करणार, आणखीन बेरिश प्रेशर क्रिएट करणार. मग अशा वेळेस मार्केट US -1 ला सुद्धा येण्याची जास्त प्रोबॅबिलिटी असते. म्हणजे आपल्यासाठी एक्स्ट्रीम टॉप आणि एक्स्ट्रीम बॉटम EOS -1 पासून UR +1 पर्यंत, एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप EOS -1 पासून UR +1 पर्यंत. 9 10 19 11 11:15 पाहूयात. जर तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर विचारा, डेफिनेटली विचारा. या पोस्ट मार्केट दरम्यान तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करेल.
11:15, स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच प्राइसला. 12:15, support strong, resistance strong. 1:15, support strong, resistance strong. Smart school info lips, हा नमस्कार सर, नमस्कार. हे आपण स्टॉकसाठी पण वापरू शकतो का? डेफिनेटली वापरू शकतो सर. आपण स्टॉकसाठी वापरू शकतो, स्टॉक ऑप्शनसाठी आपण वापरू शकतो, स्विंग ट्रेडिंगसाठी आपण वापरू शकतो. आजचा तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग सकाळी पाहिला असेल किंवा पाहिला नसेल, जर नसेल पाहिला तर जरूर पहा, आणि पाहिला असेल आणि काही समजलं नसेल तर परत रिपीट पहा, तुम्हाला समजेल की स्टॉकमध्ये आपण ट्रेड करत असताना ह्या ऑप्शन चेनचा उपयोग कशा पद्धतीनं करतो. सिंपल आणि साधारण, जसं आपण इंडेक्सला इथं अनालिसिस करतो डॉट टू डॉट, या ट्रेंड लाईन्स तुक्का नाहीत, बिलकुल तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, कॅल्क्युलेटेड बाजार. कॅल्क्युलेटेड बाजार आपणाला सकाळी ऑलमोस्ट 9 वाजून 20 मिनिटापर्यंतच माहीत होतं की मार्केटचा प्रोबॅबल टॉप आणि प्रोबॅबल बॉटम कोणता असणार आहे. हार्वेस्ट प्रॉफिट वाले भैया काय म्हणतात, दुसऱ्या दिवसासाठी स्टॉक कसे निवडायचे? दुसऱ्या दिवसासाठी स्टॉक कसे निवडायचे? Very good question, very good question. 2 मिनिटाचा वेळ द्या. हे निफ्टीचे अनालिसिस झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की दुसऱ्या दिवशीसाठी स्टॉक कसे निवडायचे ऑप्शन चेनच्या साहाय्याने. सिंपल आणि साधारण आहे, ठीक आहे. तेही आपल्याला निवडता येतात. त्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स शोधावा लागेल, ठीक आहे. 2.25, 2.25 आपली मार्केटची रेंज 2.25, बस सिंपल. त्याच्या पलीकडे स्ट्रॉंग सपोर्ट, स्ट्रॉंग रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला. याच्या पलीकडे काय जाणार आहे, मार्केट कुठं जाणार आहे? कुठेही जाणार नाही. बस सिंपल आणि साधारण ज्या ट्रेंड लाईन आपण सकाळी 9 वाजून 19 मिनिटाला या ड्रॉ केल्या, मार्केट एक्झॅक्टली त्याच रेंजमध्ये डॉट टू डॉट. हा एक्स्ट्रीम बॉटम किंवा एक्स्ट्रीम टॉपला जर या ठिकाणी आला असतं तर मग याच्या एवढा धुवाधार कोणता ट्रेडच नसता किंवा इथे एक्स्ट्रीम टॉपला धुवाधार ट्रेड कोणताच नसला असता. हा रिस्की, हा बॉटम रिस्की, हा टॉप सुद्धा रिस्की, हा बॉटम रिस्की, हा टॉप रिस्की, हा बॉटम रिस्की, हा टॉप रिस्की, हा टॉप रिस्की, हा टॉप रिस्की. ठीक आहे. हार्वेस्ट प्रॉफिट वाले भैया म्हणतात की दुसऱ्या दिवसासाठी स्टॉक कसे निवडायचे. मोरे सर म्हणतात स्टॉकमध्ये ट्रेड करताना OI बघायचं का व्हॉल्यूम बघायचं. ठीक आहे, चला आपण आता त्यावर सविस्तरपणे चर्चा करूयात, डिटेलमध्ये आपण चर्चा करूया. उद्यासाठी स्टॉक निवडायचेत ना, इथे या होम बटनवर या. ठीक आहे, होम बटनवर आल्यानंतर इथे या आयडिया स्विंग मध्ये या. इथे तुम्हाला काही बुलिश आणि काही बेरिश स्टॉक्स दिसतील. हे आहेत बुलिश स्टॉक्स, हे आहेत बेरिश स्टॉक्स. ठीक आहे, नीरज तिवारीजी खूप दिवसानंतर जॉईन झालो सर. हा, मला थोड्याशा म्हणजे अडचण होती मागच्या आठवड्यामध्ये आणि तुम्ही सुद्धा खूप दिवसांनी जॉईन झाला आहात. आता इथून आपल्या स्ट्रीमिंगमध्ये, लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये बिलकुल खंड पडणार नाही. जास्तीत जास्त आपण दररोज लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून मार्केटला जास्तीत जास्त समजून घेण्याचा प्रयत्न करत जाऊयात. डेफिनेटली तुमचे जे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील त्या पोस्ट मार्केट अनालिसिस दरम्यान किंवा सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंग लाईव्ह मार्केटच्या दरम्यान तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, चला, you are always welcome हार्वेस्टवाले भैया. हा, आता इथे बघा बजाज फायनान्स आणि हिरो मोटो कॉर्पोरेशन हा आपल्याकडे बुलिश दोन स्टॉक आलेले आहेत. ठीक आहे, बुलिश मध्ये दोन स्टॉक आलेले आहेत. आता याच्यामध्ये काय पाहायचं, इथं आपण ऑप्शन बघा, ऑप्शनला तर बिलकुल होल्ड करायचं नाही, ओव्हरनाईट पोझिशन होल्ड करायचीच नाही, ऑप्शन बिलकुल नाही होल्ड करायचं. भले मग तुम्ही स्टॉकमध्ये करा किंवा इंडेक्समध्ये करा, ऑप्शन होल्ड करायचे नाही. होल्ड काय करायचंय, फ्युचर होल्ड करू शकतो आपण, इक्विटीमध्ये होल्ड करू शकतो. ठीक आहे, आता इथं ह्या आयडेंटिटी स्विंग मध्ये बजाज फायनान्सचा स्टॉक आलेला आहे बुलिश मध्ये. इथं आपल्याला काय पाहायचंय, सपोर्ट आणि रेजिस्टन्स, सिंपल आणि साधारण. बघा, आज आपण याचा अनालिसिस करतो, प्री मार्केट अनालिसिस या स्टॉकचं, बजाज फायनान्सचं. आज दिनांक आहे 8 जुलै 2024, वेळ झालेली आहे 8:19. आपण उद्यासाठी स्टॉक कसे निवडायचे ती आज आपण ह्या ऑप्शन चेनवर पाहतोय. सिंपल आणि साधारण. तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय? सपोर्ट आहे 7050 वर, सपोर्ट वाढतोय. रेजिस्टन्स कसा आहे 7200 वर, रेजिस्टन्स सुद्धा वाढतोय. Support WTT, resistance WTT, दोन्हीही WTT आपल्याला दिसत आहे. परंतु आपल्याला परफेक्टली माहिती नाही की हे सपोर्ट शिफ्टेड फ्रॉम टॉप टू बॉटम आहेत की बॉटम टू टॉप आहेत की नॅचरली ते WTT आहे ते आपल्याला माहिती नाही. ठीक आहे, मग आपल्याला पाहायचं काय, सिंपल आणि साधारण फक्त OI पाहायचं, हायेस्ट OI. इथं आपण ऑप्शन बद्दल चर्चा करत नाहीत, याच्यामध्ये आपण ह्या स्टॉकमध्ये ऑप्शन बद्दल चर्चा करत नाहीत, ऑप्शन बद्दल आपण इथं बिलकुल चर्चा करत नाही. ऑप्शन जर करायचं असेल तर मग त्याचे खूप रूल्स आहेत, त्यावर तुम्हाला डिटेलमध्ये आणखीन व्हिडिओ बनवून तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला सांगेल. ठीक आहे, आता आपण फक्त स्विंग ट्रेडिंगसाठी पाहतो, स्विंग ट्रेडिंग. ठीक आहे, इथे हायेस्ट OI आपल्याला दिसतो पुट साईडला 7000 या स्ट्राईक प्राइसवर आणि कॉल साईडला हायेस्ट OI 7300 या स्ट्राईक प्राइसवर दिसतोय. म्हणजे 300 पॉईंटची रेंज आपल्याला इथे दिसत आहे, 300 पॉईंटची रेंज, एवढी मोठी रेंज आहे बजाज फायनान्सची. ठीक आहे, आता तुम्हाला इथे सपोर्ट आणि रेजिस्टन्स तर समजलं, म्हणजे OI call साईडचा हायेस्ट OI आणि पुट साईडचा हायेस्ट OI. More sir आलं का लक्षात? कॉल साईडचा हायेस्ट OI आणि पुट साईडचा हायेस्ट OI इथं पाहिजे, सिंपल आणि साधारण. हे व्हॉल्यूम तुम्हाला आता इथे 3709 दिसत आहे, इथे 5725 दिसत आहे, त्या 5700 दिसत आहे. उद्या ही व्हॉल्यूम मार्केटच्या ओपनिंगलाच तुम्हाला इथं झिरो झालेली दिसेल, कारण व्हॉल्यूमची सुरुवात हे प्रत्येक दिवशी झिरोने होत असते. ठीक आहे, मग अशा वेळेस आपल्याला सपोर्ट कोणाचा असतो तर ह्या OI चा असतो. आलं लक्षात? OI, OI to OI याच्या आधारे आपण स्विंग ट्रेड्स जबरदस्त पद्धतीनं घेऊ शकतो. ठीक आहे, मग इथं तुम्हाला OI दिसतोय 7000 या स्ट्राईक प्राइसवर. आता 7000 या स्ट्राईक प्राइसवर आल्यानंतर आपणाला तिथं लगेच बाय करायचे का, याचे शेअर्स बाय करायचे का? बिलकुल नाही. कुठे बाय करायचे? कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू हे बघा 6952, डायव्हर्जन किती आहे 6952. हे कशाचं डायव्हर्जन आहे? हे कशाचं डायव्हर्जन आहे 6952? हे डायव्हर्जन आहे 7000 या स्ट्राईक प्राइसच्या पुट साईडच्या व्हॉल्यूमचं. किती आहे? 6952. सिंपल. इथं या बजाज फायनान्स, बजाज फायनान्स या माझ्या कालच्या ट्रेंड लाईन आहे, या ट्रेंड लाईन आपण सध्या रिमूव्ह करू. ही कालची ट्रेंड लाईन आहे, ठीक आहे, याला रिमूव्ह करूयात. 6952 कुठं आहे? 6952.
हे काय आहे? Extension of support, extreme bottom, extension of support. का? कारण इथं हायेस्ट OI आहे, बरोबर ना? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट सिंपल आणि साधारण. 7000 या स्ट्राईक प्राइसवर हायेस्ट OI आहे आणि त्याचं एक्सटेन्शन किती आहे? 6952. मग इथं आपणाला वाट पाहावी लागेल 6952ची. सध्या तो कुठे ट्रेड करतोय? 7098. ठीक आहे. मग जेव्हा तो आपल्या व्हॅल्यूला येईल तेव्हा त्या ठिकाणी आपण कॅशमध्ये बाय करू शकतो, फक्त कॅशमध्ये. हे उद्यासाठीचं प्लॅनिंग, हार्वेस्टिंग वाले भैया, उद्यासाठीचे स्टॉक निवडायचे ना, अशा पद्धतीनं निवडता येतात. दुसरा स्टॉक आहे ते पण पाहूयात. Hero Motor Corporation, Hero Moto support कुठे आहे? 5500. कशाचा आहे? वाय आणि व्हॉल्यूमचा आहे. हायेस्ट OI आणि हायेस्ट व्हॉल्यूम 5500 या एकाच स्ट्राईक प्राइसवर आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स OI आणि व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप आहे. आता आपल्याला तो दिसतोय वीक टुवर्ड स्टॉप. एक्झॅक्टली आपल्याला माहिती नाही की तो 5700 वरून 5600 वर शिफ्ट झाला की 5600 वरून 5700 वर येण्याचा प्रयत्न करतोय, ते आपल्याला सध्या माहिती नाही. ठीक आहे, हिस्टॉरिकल डेटा आपण पाहिल्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये समजून जाईल. तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये हिस्टॉरिकल डेटा चेक करून पहा. ठीक आहे, आता इथं बघा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती आहे? 5451, 5451, 5451. हा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. हा काय आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, हायेस्ट OI तिथं आहे. ठीक आहे, मग ह्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथं येण्याची आपल्याला वाट पाहिजे. हा आहे याचा extension of support, EOS. Simple calculated बाजार, बिलकुल धीराधीर व्हायचं नाही, आपल्या प्राइसची आपण वाट पाहायचं. ठीक, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची वाट पाहायचं. आता पुढं पाहूयात, याचा टार्गेट बद्दल आणि स्टॉप लॉस बद्दल चर्चा करूयात. हे बघा, कॅल्क्युलेटेड स्टॉप लॉस किती? स्टॉप लॉस 5449, बरोबर. एंट्री कुठे आहे? 5451, 2 रुपयाचा स्टॉप लॉस.
2 रुपयाचा स्टॉप लॉस, 5449 ला स्टॉप लॉस. आणि टार्गेट किती असेल? टार्गेट रेजिस्टन्स कुठे आहे? 5600 वर. याची व्हॅल्यू क्लिक करा इथे कॉल साईडच्या व्हॅल्यू 5597, 5597 कुठे आहे? हे असेल आपलं target. Calculated stop loss, calculated target, या सर्व गोष्टीची आपणाला या ठिकाणी आढावा घ्यायचा, सिंपल आणि साधारण. परंतु हा 5597 ला इथे जाणार आहे म्हणून इथं ही असा मोठा ग्रीन बांबू बघून लगेच बायचं नाही, आपणाला इंतजार करायचं, वाट पाहायचं एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची. बस सिंपल आणि साधारण या गोष्टी आपण फॉलो करायच्या. तर अशा पद्धतीनं ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपणाला उद्यासाठी सुद्धा जबरदस्त पद्धतीनं स्टॉक्स निवडता येतात, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही, काहीच डाऊट नाही. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कशा पद्धतीनं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त लोकांना होईल. हे कोण आहे? Fiddler, join our community, fiddler of मला ब्लॉक करावं लागेल. अशा फ्रॉड लोकांवर विश्वास ठेवू जाऊ नका, कमेंटमध्ये काही देतात. चला तर मग आपण, पण सर तो स्टॉक FNO चा नसेल तर काय करता येईल? स्मार्ट स्कूल काय म्हणतायत? पण सर तो स्टॉक FNO चा नसेल तर काय करता येईल? गेम ऑफ पर्सेंटेजवर व्हिडिओ बनवा. ओके मोरे सर. हा स्मार्ट स्कूल सर, F मध्ये जे काय स्टॉक नाहीत, ठीक आहे, बघा FNO मध्ये जे काय स्टॉक नाहीत त्या स्टॉकमध्ये जर आपल्याला ट्रेड करायचं असेल, ट्रेडिंग करायचं असेल तर आपल्याला दुसरे पॅरामीटर्स यूज करावे लागतील. दुसऱ्या पॅरामीटर्समध्ये तुम्हाला PE ratio पाहावा लागेल, कंपनीचे फंडामेंटल्स पाहावे लागेल, टेक्निकल अनालिसिस तिथं पाहावं लागेल, प्राइस ॲक्शन इक्विटीमध्ये तिथं तुम्हाला यूज करावं लागेल. म्हणजे डिफरंट डिफरंट अनालिसिस करण्याच्या पद्धती आहेत, तर त्या सुद्धा आपण डेफिनेटली करू शकतो.
जर त्यावर व्हिडिओ पाहिजे असेल, price action, advance price action, त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवून देईल. जर तुमची डिमांड असेल तर जरूर सांगा. ठीक आहे मोरे सर, गेम ऑफ पर्सेंटेजवर आपण लाईव्ह मार्केटमध्ये भरपूर वेळेस डिस्कशन केलेलं आहे, भरपूर वेळेस चर्चा केलेली आहे, तरी सुद्धा गेम ऑफ पर्सेंटेजवर आपण व्हिडिओ नक्कीच बनवूयात. व्हिडिओ केव्हा बनवू आपण? जेव्हा मार्केटमध्ये ते गेम ऑफ पर्सेंटेज वाला सिनारिओ येईल तेव्हा आपण त्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूयात. खरं तर म्हणजे गेम ऑफ पर्सेंटेज हे म्हणजे वेगवेगळे डिफरन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. ठीक आहे, तर जसे जसे ते येतील पर्सेंटेज, कधी कॉल साईडचे पर्सेंटेज डिक्रीज होते तर कधी पुट साईडची डिक्रीज होती, कधी पुट साईडची इन्क्रीज होती तर कधी कॉल साईडची इन्क्रीज होती. ठीक आहे, आपण जसं जसं ते सिनॅरिओ येत जातील तशा पद्धतीने आपण गेम ऑफ पर्सेंटेजवर व्हिडिओ डिटेलमध्ये बनवूयात मोरे सर. ठीक आहे, चला मग आपण लाईव्ह मार्केटमध्ये उद्या परत भेटूया सकाळी 9:10. ठीक आहे, आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद, thank you आणि गुड नाईट.